तर विषय काय माहिती आहे का, आपण गावात आहे बघा. ऑफिस जरा ब्रेक घेतला आणि बाहेर आलोय अध्यक्षांबरोबर. आणि आलोय कशासाठी माहिती आहे का, आज आमच्या गावात आहे जागरण गोंधळ. म्हणजे विषय हा अख्खं गाव रिकामं असतं जागरण गोंधळ म्हटलं की सगळी झाडून यायला आलेली असते पब्लिक, ती बी काय जेवायला. तुम्हाला दाखवतो पब्लिक कसं आहे आणि नियोजन कसं आहे. तर तुमच्या इथं पण असंच असतं का कमेंटमध्ये सांगता. आमच्या गावातले दगडे मळ्यात जागरण गोंधळ होत आहे, तरी दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही पब्लिक सगळी वेटिंग आहे. इकडे गर्दी गाड्या बघता नुसत्या. अजून आताशी पब्लिक यायला सुरू झालंय. म्हणजे नुसता विषय हरले, जवळजवळ शंभर किलोचं नियोजन आहे. हे शरद शेठ थांबलेत बघा. हे बक बकऱ्याचा फडशा पाडायसाठी वेट करत आहेत. इकडे पंगत बसली. किती बसली? पहिलीच आहे का? पहिलीच पंगत बसली बघा. तुम्हाला तेच म्हणलं, अजून लोक येतात आणि ही नुसती गर्दी बघा इकडं आणि तिकडे बी अजून आहेच गर्दी नुसती. हा हो, ब्लॉग बनवू ना. ही बसायची गडबड चालू आहे आता. पहिली पंगत उठली. ही ही गडबड आहे. ही मेजर आहेत बघा आमचं. मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही त्यांना बघितलं असेल. ही ताट आहेत. नाही आपल्याला नाही वाटले. चला चला चला, ए बसा इथं शरद. ए
अरे हिले आता इथे बसू, इकडे उचलते थोडी.
आ हात नकोय, बसलं पाहिजे
इथे बसले एखाद्या म्हणून माझी माझी गाडी काढायची.
कारण अंधारात बसतात ते सगळे लोक बघा. कारण अंधारात बसल्यावरती दिसत नाही आपल्या पत्रावळीत किती वाढले.
बसा कुठे माळवाडी लोणी गावचे सरपंच.
हे सरपंच बसले शेजारी, आजी ते यांचंच जागरण आहे. मंगेश ही ती पोर आहेत सगळी मळ्यातली वाढायला. असं नियोजन आहे तिकडं. आता आम्ही इथं बसलो जेवायला. तर आता तुम्हाला मेनू दाखवतो कसा विषय असतो ते.
जे आत घ्यायला लागतं ना परमिट आधी काय
अशी पंगत बसली बघा या साईडला. अशी छोटी मुलं वाढतात.
दोन वाटे
तरुण
पाणी प्यायला वाटे मीठ लागते वय
मीठ लागतंय.
लय आण झाले लागा ह्याला पाहिजे लागा तुम्ही जेवला दिसते मग. काय माणसं काय म्हणतात, माणसं म्हणतात गोड झाले.
ते म्हणताल ही काय लोक येड्यासारखे करते. ते असंच असतं जागरण गोंधळ म्हणलं ना लोकांना येड्यासारखंच करते ते. अशा अंधारात बसतात. आता मी फ्लॅश लावलाय म्हणून दिसते अंधारात बसतात ह्यासाठी की पंत्रवळीत दिसायला नको.
आपलं झालं का टेबल झालं का
याच्यात जेवायची मजा मज्जाच वेगळी आहे.
पुढी
आता आलाय बघा मेन आयटम तरी.
इकडं आलाय बघा मेन आयटम जागरणातला. अरे रे रे, सांडलं माझं. असं असतं, असं वाटीमध्ये थोडं थोडं वाढतात सगळ्यांना, कारण अशा जागरण गोंधळामध्ये पीस कमी असतात. भाकरी, रस्सा, हा दो पीसच असतात ना रे जागरणामध्ये.
ओनली दो पीस
आता रस्सा, रस्सा किती बीपी आहे लिटर मध्ये?
रसा लिटर अनलिमिटेड.
रस्सा लिटर मध्ये रस्सा, भाकरी आणि रस्स्याला quality कशी, क्वालिटी कशी रस्स्याची?
For example for एक नंबर, एक नंबर.
हा यायच लागतं एकदा.
यायच लागते.
रस्सा भाकरी वाढते.
हो ह्यात का पाहुणे
अरे भाकरी डबल डबल आली काय? येऊन द्या, येऊन द्या, द्या द्या इथं द्या, द्या पाहुणं, काय नाही अडचण, द्या.
काय होतं मग दोन अय कारागीर, गाडी चालते एक नंबर आपली. आली आली मी झालं. हो पंधरा दिवस झाला आलेलो. हम्म, आता कुठं कुठं असतं, पुण्यात असतं ना?
दोन वाट्या दाखव. हे बघा, हे अंध- अंधारात बसलेला फायदा, याने दोन वाट्या घेतल्यात बघा. आता हाय चुरला गाड्या. आता हा कांदा आला ना, हे काय कांदा कर मग जास्त टाका.
कांदा कांदा बी डबल टाका, वाटी डबल. घ्या घ्या
हा जास्त टाका त्यांनी, डबल वाटी ना, मानाची वाटी त्याची.
ते निवड लागतो त्याला बाबा एक.
ह्यो बघा, ह्यो बसला इकडं. एक चार एक भाकऱ्यांचा तरी फडशा आहे लाईट लावलेला गडी आमचा. हा त्याचा नादच नाही बघा त्याची प्लेट आता ते आता तरी दिसते कमी.
त्यामुळे बॅटरी लावली.
हा त्यामुळे ती बॅटरी लावली. ते इकडे बिर्याणी संपली बघा, ही परशाला भेटली इथे शेवट. आता येईल आम्हाला परत नवीन फ्रेश. इकडे बिर्याणी वाढली बघा सगळ्यांना. ही बघा, ह्यो बघा, ह्यो आज कार्यक्रम आहे चार पाच भाकरींचा, बिर्याणी चार पाच भाकरी कार्यक्रम आहे. हे असंच ताटात असतं. हा नाही नाही घेतो ना आता, त्याला घेतलं की हे असं छोटे छोटे पीस देतात. आणि रस्सा भरपूर अनलिमिटेड असतो, रस्सा, भाकरी, कांदा. पण ह्या रस्स्यामध्ये एक वेगळीच क्वालिटी, त्यामुळे लोक घरी जरी मटण वगैरे असलं तरी ते सोडून इकडे जेवायला येतात जागरण गोंधळामध्ये. आता बघा ताट सजले, भाकरी, रस्सा, ही वाटी, बिर्याणी आली, कांदा कोसकोरला येतंय जेवायचं. भाकरी, बिर्याणी, सुक्क आणि रस्सा असं चुरलेली आहे भाकरी. याची चव ना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पण नाही. असं जागरणामध्ये सगळ्या गर्दीत बसायचं आणि जेवायचं अंधारामध्ये. विषय काय झाला, आता जेवण वगैरे झालं बघा, एकदम जबरदस्त जेवण झालं. आणि गर्दी बघा माग.
पब्लिक आहे नुसती, अजून पब्लिक येतच आहे. आम्ही दुसऱ्या पंक्तीला जेवण केलं आणि तुम्हाला जेवण बसलेली पब्लिक दाखवतो सगळी. हा बालाजींना मिस केलं असतं जागरण.
मिस केला असता. मिस नसतं केलं तर थांबला असता.
परशे अय जेवण कसं होय? जेवण कसं झालं?
एक नंबर.
हे जेवण कसं होतं?
एकच नंबर.
एक नंबर होता का?
बऱ्याच दिवसात आज जेवणाचा योग आला.
जागरण गोंधळात.
जागरण गोंधळाचा एकच नंबर जेवण होतं.
हा.